मुंबई शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणारे हजारो शेतकरी मुंबईतील आझाद मैदानावर एकवटले. राज्य सरकारचा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या शक्तीपीठ महामार्गाला समर्थन देणाऱ्या शेतकऱ्यांचा मेळावा कोल्हापुरात पार पडला. मात्र महामार्ग बाधित जिल्ह्यातील अन्य शेतकऱ्यांकडून महामार्गाला तीव्र विरोध सुरूच आहे. या महामार्गाला विरोध करत बारा जिल्ह्यातील शेतकरी भव्य मोर्चासाठी बुधवारी मुंबईतील आझाद मैदानावर एकवटले. शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या पुढाकाराने काढण्यात आलेल्या मोर्चामध्ये विरोध करणारे हजारो शेतकरी सहभागी झाले होते. यावेळी महामार्गामुळे शेतीसह घर देखील जाणार असल्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आत्महत्येशिवाय पर्याय नसल्याच्या भावना व्यक्त केल्या आहेत. तर एकच जिद्द शक्तीपीठ रद्द टेक तर एकच जिद्द शक्तीपीठ रद्द अशा घोषणांनी शेतकऱ्यांनी मैदान परिसर दणाणून सोडला होता. दरम्यान प्रत्येक जिल्ह्यातील आंदोलनानंतर आता आंदोलनाचा दुसरा टप्पा म्हणून अधिवेशन काळात थेट आझाद मैदानात हा एल्गार पुकारण्यात आला आहे.
मी बाधित शेतकरी सुरेश संगपाळ होन्नूर, कोल्हापूर जिल्हा, कागल तालुका, गाव होन्नूर. मी बाधित शेतकरी. या महामार्ग शक शक्तीपीठ रद्द होण्यासाठी आम्ही इथं आले, आज मुंबईत आलेलो आहे. सरकारनं जर न्याय नाही दिला तर पुढच्या वेळी आम्ही आमची जनावरं, जे आमचे ट्रॅक्टर असतील ते शेतकरी बाधित शेतकऱ्यांची सगळीजण आम्ही त्या कले प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसवरती ज्या त्या जिल्ह्यानं जायचं. आम्ही कोल्हापूर जिल्हा आमच्या आम्ही त्यात माघारी पडणार नाही. त्यासाठी माझं मी पन्नास ज जनावरांची व्यवस्था करणार मी स्वतःहून आहे. कडबा कुठे लागते, किती किलो लागते ते पण मला माहिती आहे. जनावरं आमची सुज्ञ आहेत आणि जनावरं माणसावर प्रेम करतात, मालकाला धनी मुंचाला सोडत नाहीत. त्यामुळे ती जनावरं घेऊन गेल्यावर त्यांचं काय हाल होतात हे कलेक्टरना किंवा सगळ्यांनाच कळेल, राजकर्त्यांनी सुद्धा कळेल शेतकऱ्याची काय ताकद होते. आणि यातूनच आम्ही शक्तीपीठ महामार्ग रद्द करणार हे फायनल आहे, निश्चित आहे.
तुमची जमीन किती जाते?
आ माझी पाऊण एकर जाते आणि विहीर आहे माझी बेचाळीस फूट, बावीसशे फूट लाईन आहे माझी.
जमीन किती जाते जमीन? हम्म. आणि ते विहिरी जाते?
विहिरीसह जाते, सात विहिरी आमच्या लाईन जातात, सात विहिरी सात जणांचे आमच्या.
सात विहिरी. होय का?
होय,
मग तुम्ही बाबा सगळे का भावकीत लोक?
भावकीतले शेजारी आमचे शेजारी आहेत ते सगळे सात विहिरी आहेत.
होय का?
मारुती ज्ञानबा डांगे, राहणार वरवटी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड इथला मी रहिवासी. माझी जमीन तिथं साडेतीन एकर जमीन आहे. राहतं घर आहे शेतामध्ये, सगळं घर बी चाललं, शेत बी चाललं. आता तिथं जर गेलं, आता इतक्या दिवस आई वडिलांनी आमच्या शेती केली, कशी केली, कारखाने केले, उली तिली इकली इकलं नाही, रोगाला बळी पडली, पण मरण पत्करलं, पण जमिनीला त्यांनी हात लावला नाही. आमच्यासाठी त्यांनी राखून ठेवली जमीन. आज ती जमीन ही सरकार म्हणतंय की सगळीकडले कोल्हापूरवाले फक्त विरोध करायला तर बाकीकडले सगळे एक करायला मंजुरी आहे त्यांची, असं मुख्यमंत्री साहेब म्हणतात. आणि आम्ही तर प्रत्येक ठिकाणी कलेक्टर ऑफिसला, सगळीकडे आम्ही अर्ज दिले, ही केले, पुन्हा तहसीलदार साहेबाकडे दिले. गावाकडे आले तर सांगायचं बाबा नाही आमच्याकडे करू नका, हे चांगलं नाही, आम्हाला एवढी शेती हीच करून खाता. आज इथं मी आलोय म्हणजे माझे जनावर घरी बांधून आलोय, आज दूध काढू दिलं नाही, मारके जनावर घरी लेकर वाळ, आमचे आई वडील वारलेले, एकटाच आहे मी, कुणी नाही घरी. आज सगळे बांधून मला न न इकडे यायचं कारण म्हणजे ह्याच्यासाठी यायचं. आज जर ही जमीन गेली तर आम्हाला भीक मागितली पर्याय नाही दुसरा. हे असं चांगलं नाही. सरकार म्हणले नाही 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 करायचं म्हणले इलेक्शनच्या आधी ह्यांनी इलेक्शन झाले बरोबर पहिली स्टेटमेंट मुख्यमंत्री साहेबांनी म्हणले करू म्हणले शक्तीपीठ, फक्त इकडले कोल्हापूरवाल्याच ही आहे म्हणले, बाकीचे सगळे तयार आहेत म्हणले. आणि तिकडले डोंगर भाग आहे थोडाफार, ते त्यांनी समजा थोडासा मोबदला दिले की ते खुश आहेत. पण आमच्या चांगल्या जमिनी चालल्या त्याला मोबदला बी नाही, काहीच नाही, हाकालूनच आम्हाला काढायचे. आज प्लॉटाची किंमत काय आहे ना, आमची जमीन तुम्ही काय म्हणून घेता फुकट, हे बराबर नाही असं वागणं सरकारचं.
तुमची
आम्ही करायचं तरी काय, हे चुकीचं वागणं आहे सरकारचं. आम्ही गरीब माणसं करून खाणारे माणसं.
हट्टाच के
आजपर्यंत दहा वर्ष मी कारखाना केला, माझे पायाचे हाडं ही झाले, कमरेचे मणक्याचा आजार झाला, आता मी कारखाना सध्या करू शकतो.
सरकारनं सरकार सरकारनं जर हट्टाच केल्यानंतर मग शेतकरी म्हणून तुमची पुढली भूमिका काय?
शेतकरी म्हणून माझी भूमिका एवढीच आहे की शेतकऱ्याच्या सगळ्याच आमच्या सर्व शेतकऱ्याच्या भूमिका आहे की बाबा ही शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे, नको ही मार्ग आम्हाला. दुसरं त्याच्या शेजारीच आम्हाला परळी अंबाजोगाई ही नांदेडकडे गेलेला मार्ग जवळच आहे, त्याच्यात एक दहा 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 मीटर अंतरानंच दुसरा मार्ग चालू केलाय. म्हणजे मधल्या जमिनी सध्या वाहता येत नाहीत आणि त्याच्यातून एक टावर लाईन गेली आणखी आमच्या शेतामधून. त्या टायमिंगला आमच्या आवळीचे झाडं आंब्याचे झाडं तोडून काढले, त्याचा फक्त पंचवीस हजार रुपये मोबदला दिला आम्हाला. कापसामध्ये आमच्या मटेरियल सगळं ते टावरचं टाकून दिलं, त्याचा मोबदला दिला नाही. आम्हाला कळत नव्हतं, आम्ही कारखान्याला होतो, इकडं कारखान्याला आहे तर तिकडे टावर उभं केले. मग आता बी तीच होणार आहे, आम्ही कुठंतरी कमवायला जाताना पोट भरायला हे करतील. अन्याय करू नये गोरगरीबावर, हे चांगलं नाही असं वागणं. हे.
बोला. हा, बोला.
सांगायला सांगू माझी मी शिरोळ जी कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ तालुक्यात दानोळी गाव माझं आहे. आम्ही तीन भाऊ आहे आणि एकूण तीन एकर शेती आहे. तिघांना एक एक एकर येते. बागायत सुपीक जमीन आहे आमची. जवळजवळ दोन लाख रुपये गुंठ्याची जमीन आहे ती. आणि कुठल्याही शेतकऱ्याची मागणी नसताना भाजप सरकारनं हा शेतकऱ्यांची थडगी बांधून हा शक्तीपीठ महामार्ग रचण्याचा जो डाव आखलेला आहे तो आम्ही हाणून पाडणार आहे. याला पॅरलल रत्नागिरी गोवा रत्नागिरी नागपूर असताना ह्या शक्तिपीठात काही गरज नसताना आमच्या बोलकांडीवर हा लो लादलेला आहे आणि आम्हाला प्रसंगी गोळ्या गोळ्या झेलायला लागल्या तरीसुद्धा आम्ही हा रस्ता होऊ देणार नाही. ही एकच आमची जिद्द आहे.
एक जिद्द, एक जिद्द.
मी गजानन मेवार, जिल्हा नांदेड. माझी दोन एकर जमीन आहे आणि अ, या आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी यांचा ड्रीम प्रोजेक्ट हा कंप्लीट करण्याकरता, आमच्या स्वप्नांचा चुराचूर करण्याकरता हा मोठा, सर्वात मोठा आम्हाला घात केला आणि हा प्रोजेक्ट तो करत आहेत. ह्यामध्ये आम्ही आज वयाच्या या उंबरठ्यावर आहे की आम्हाला शेतीशिवाय दुसरा इतर कुठलाही पर्याय नाही आणि हा पर्याय नसल्यानंतर आम्ही जगावं कसं? हा ह्या सांगतात आमच्या विरोधात त्यांनी एक डमी अ, शेतकरी उभं केलेत. हा सगळा त्यांचा षडयंत्र आहे. इलेक्शनच्या अगोदर आम्हाला सरळ सरळ भूलथापा दिली की हा प्रोजेक्ट रद्द झाला, हा प्रोजेक्ट रद्द झाला. हा मुख्यमंत्र्यांनी सांगितला, शिंदे साहेबांनी सांगितला आणि सर्वांनी सांगितलं. आणि हा इलेक्शन झाल्यानंतर लगेच त्यांचा घाट कशाला? तुमचे स्वप्न साकार करण्याकरता, तुमचे नवस फेडण्याकरता तुम्ही आम्हाला का मातीत घालता? आमचे स्वप्न नाहीत का? आम्ही शेतकरी म्हणून जगावं नाही का? आम्ही काय करावं याच्यात? तुम्ही मुख्यमंत्री, तुम्ही सगळे तुमचे लेकरं बाळं फॉरेनला शिकतील. अरे आमच्या लेकरं बाळं साधं जिल्हा परिषद तरी शिकू द्या. ती जर आमची जमीन तुम्ही हिरावून घेत असाल तर आम्ही काय करावंच? कसं जगणार आम्ही? हे एवढा शेतकऱ्याचा जो आक्रोश आहे हा काय? अरे मनातून आम्ही बोलतो, आमचा तडजोड तुम्हाला लागल. हा तुम्हा तुम्ही आमचा घात करू नका, ही सरकारला आमची कळकळीची विनंती आहे. आणि शेवटची वेळा तुम्हाला वॉर्निंग सुद्धा देतो आम्ही, शेतकऱ्याला तुम्ही एवढं हलक्यात घेऊ नका, हे लक्षात ठेवा. आम्ही तुम्हाला खुर्चीवर बसवलंय तर आम्ही तुम्हाला खाली सुद्धा उतरू शकतो. शेतकऱ्याचा तडजोड करीत तुम्हाला योग्य लागणार नाही, हे तुम्ही खणकावून तुम्हाला सांगणार तुम्ही. धन्यवाद.